आजरा महाविद्यालयात अर्थशास्त्र कार्यशाळा. शिवाजी विद्यापीठ इकॉनॉमिक्स असोसिएशनच्या विद्यमाने आयोजन. कृषी प्रक्रिया उद्योगाचे अर्थशास्त्र, राज्य वित्तीय व्यवस्थापन, समस्या, उपाय आणि भवितव्य यावर होणार चर्चा. आजरा महाविद्यालयाचा अर्थशास्त्र विभाग आणि शिवाजी युनिव्हर्सिटी इकॉनॉमिक्स असोसिएशन यांच्या वतीने रविवारी दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी कार्यशाळा आयोजन करण्यात आली आहे. या निमित्ताने असोसिएशनचे 35वे वार्षिक अधिवेशनही होणार असल्याची माहिती प्राचार्य डॉक्टर अशोक सादळे व कार्यशाळा समन्वयक डॉक्टर संजय चव्हाण यांनी दिली. कृषी प्रक्रिया उद्योगाचे अर्थशास्त्र, राज्य वित्तीय व्यवस्थापन, समस्या, उपाय आणि भवितव्य या विषयावर कार्यशाळा होणार असून अधिवेशनाचे उद्घाटन जनता शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अशोक अण्णा चराटी यांच्या अध्यक्षतेखाली ज्येष्ठ व जागतिक दर्जाचे अर्थ व कृषीतज्ज्ञ डॉक्टर परशुराम पाटील यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या अधिवेशनाचे अध्यक्षपद शिवाजी युनिव्हर्सिटी इकॉनॉमिक्स असोसिएशन कोल्हापूरचे अध्यक्ष प्राध्यापक MG. Patil भूषवणार असून यावेळी अर्थशास्त्र विषयातील मान्यवर व जनता शिक्षण संस्थेचे सर्व संचालक उपस्थित राहणार आहेत. या अधिवेशन व कार्यशाळेच्या निमित्ताने शिवार्थ ही शोधनिबंध स्मरणिका मान्यवरांच्या हस्ते प्रकाशित होणार आहे. अधिवेशनाचा समारोप प्राध्यापक MG. Patil यांच्या अध्यक्षतेखाली व उद्योजक महादेव पवार यांच्या उपस्थितीत होणार आहे, असेही डॉक्टर सादळे यांनी स्पष्ट केले आहे.